जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची गाडी खाली झोपणार अजिबात वावरायचं नाही जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या चले जाओ चले जाओ अधिकारी चले चले जाओ चले जाओ अधिकारी चले जाओ. नाही वावरात अजिबात यायचं नाही पाय ठेवून देणार नाही वावरात आमच्या आमच्या वड्यावर जायला लागेल तुम्हाला जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची चले जाओ चले जाओ रद्द करा रद्द करा रद्द करा करा रद्द करा रद्द करा रद्द करा
तुम्हाला काय करायचं ते चावडीत बसून बोला शेतकऱ्यांना रानात अजिबात यायचं नाही.
जमीन मोजत असताना तीन तीन चार चार दिवस इथं थांबतात. आता तीन तीन चार चार दिवस थांबत असताना शेतकऱ्यांना पण इथं थांबायला लागतं. त्यामुळे आमची विनंती अशी आहे की तुम्ही आज येऊन गेला इथं, येऊन गेल्यानंतर तुम्ही अहवाल तसा करा आणि महाराष्ट्र सरकारला पाठवून द्या.
एकदा एकदा नाही म्हटल्यावर हा
उद्यापासून तुम्ही येऊ नका अशी आमची
हा हा
आता आमच्याकडे सगळ्या शेतकऱ्यांच्या सह्या आहेत त्या
विनंती आहे. सगळ्या
हा
त्या- त्याच्यामध्ये आमची जमीन द्यायची म्हणून सांगितलेलं आहे तुम्ही ते निवेदन घेऊन जावं.
आणि तुम्हाला जरी वाटत असलं तरी आता गट गट अ, ग- ज्यांचं गट आहे त्या गटातल्या शेतकऱ्यांना विचारा आणि
शेतकऱ्यांना विचार आहे उभा करून हा
स- सगळे उपस्थित आहेत शेतकरी
त्यांचं ते म्हणणं घ्या आणि तुम्ही करा
आता काय आहे विषय की इथं सगळ्या एकशे शेहेचाळीस गटामधले स्वतः धारक इथं आहेत असं काही
हा
सगळे आहेत सगळे हजर आहेत.
सगळे हजर आहेत सगळे हजर आहेत
ए
आज आपण आता या ठिकाणी उभं राहताना आपण एखाद्या चौकाच्या ठिकाणी मेन ट्रॅफिकच्या ठिकाणी
अहो जरा ऐका ऐका.
चावडी पुढे चला चावडी पुढे चला चावडी पुढे चला
आपण जे गट आहे त्या गटांच्या इथं जाऊन तुमचा जर विरोध असेल
आपण काय म्हणताय
चावडी पुढे चला
तर आम्ही मोजणी त्या ठिकाणी होणार आहे का
ऐका मॅडम
वावरात जायचं नाही
हो का मॅडम आता आ-
हे बघा तलाट तलाटे तलाठी
वावरात जायचं नाही
होणार आहे का विरोध?
कोण आहेत तलाट्यांना घ्या
हा
वावरात जायचं नाही
सर्कलला घ्या आणि तिथं बसा त्यांना माहित आहे
घ्या बस आणि आमचं
चा- चावडी पुढे चला
शेतकरी असं करा
हा
वावरात जायचं नाही
ना कशाला अं, आपलं हे करायचं
हो का आ- मॅडम असं केलं चांगलं बाबा गट नंबर पाचशे
वावरात जायचं नाही.
हा कुणाचाही शेतकरी
पाचशे गट नंबर मध्ये शेतकरी बोलवा हा
आभाळ गावडा सहित येतो शेतकरी म्हणजे संपला विषय ना.
बोलवा उभं करा झालं संपला विषय कशाला आम्ही आता सगळ्यांना तीच विनंती करतोय सगळ्या ठिकाणी तशाच पद्धतीने सांगितलंय कशाला हे करा सगळ्यांनाच त्रास बरं
गट नंबर चारशे नव्याण्णव बोलवा हा म्हणजे आता काळं रान आहे, काळ्या रानात जाता येत नाही तुम्हाला पण त्रास आहे लोकांना पण त्रास
वाव वावरात जायचं नाही त्याला चावडी पुढे चला.
आता एवढी लोक प्रत्येक बांधावर एवढी लोक येणार मॅडम
चावडी पुढे चला, वावरात जायचं नाही.
तिथं चावडीत जावा.
हा.